You're watching Ahmednagar City Channel.
नामांतराच्या बाबतीमध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की गेल्या काही वर्षापूर्वीच या नामांतराचा विषय खरं तर समोर आला आणि समोर आल्यानंतर याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर मागच्या वर्षीच अधिवेशनामध्ये देखील काही मनोगत व्यक्त करत असताना नगरकरांच्या भूमिका त्या ठिकाणी मांडत असताना मी पहिलं सुतोवाच केला होता की आजचा नगर जिल्हा आणि उद्याचा होऊ घातलेला अहिल्यानगर जिल्हा, ही जी काय मी सुतोवाच केला होता त्याचा पाठपुरावा आम्ही तो सुरू केला होता. मागच्या 15 दिवसापूर्वीच खरं तर आचारसंहिता कधी लागू शकते असं एक लक्षामध्ये आल्यानंतर आम्ही 15 दिवसापूर्वीच राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य शिंदेसाहेब की ज्यांनी घोषणा केली होती नामांतराची नगर जिल्ह्यामध्ये आल्यानंतर, तर त्यावेळेला आम्ही त्यांच्याकडं मागणी केली, त्यांना सांगितलं की आता आम्ही तुम्ही घोषणा केली त्याची आचारसंहिता लागण्यापूर्वी हा कॅबिनेटला विषय घेतला पाहिजे. आणि त्यांनी लगेचच राज्याच्या नगरविकास खात्याच्या लोकांना सूचना दिल्या की लगेचच तो प्रस्ताव मागून घ्या आणि लगेचच तो आपण जर पाहिलं तर लगेचच 2 दिवसामध्ये आयुक्तांनी देखील तो प्रस्ताव हा त्यांच्या मुख्यमंत्री कार्यालयाकडे पाठवला होता. तो आल्यानंतर आम्हाला समजलं की तो प्रस्ताव आता प्राप्त झालेला आहे नगरविकास खात्याला. आम्ही लगेचच परवा दिवशी सकाळी सकाळीच आम्ही लवकर राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री सन्माननीय अजितदादा पवारसाहेब यांची भेट घेतली. काही आमदार सन्माननीय इंदापूरचे आमदार दत्ता भरणे असतील, नाशिक जिल्ह्यातील कळवणचे आमदार सन्माननीय नितीनजी पवारसाहेब असतील, आशुतोषदादा काळे असतील, आम्ही काही ठराविक मंडळींनी जे उपस्थित होते आम्ही सगळ्या मंडळींनी लेखी स्वरूपाची अजितदादांकडे मागणी केली. मागणी केल्यानंतर त्यांनी लगेचच मुख्यमंत्री शिंदे साहेबांशी त्यांनी संपर्क केला, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे त्यांची संपर्क केला आणि ते संपर्क झाल्यानंतर तिघांचं ठरल्यानंतर त्यांनी राज्याच्या सचिवांकडे देखील सांगितलं की आता आमच्या तिघांचं ठरलेलं आहे आणि तो कॅबिनेटमध्ये विषय घेण्यात यावा. आणि तसेच लगेच ज्यावेळेला कॅबिनेटची जाहीर झालं तर कॅबिनेटमध्ये देखील तो अधिकृत विषय खरं तर आलेला आपल्याला पाहायला मिळाला. आणि काल ज्यावेळेला बुधवारी राज्याची मंत्रिमंडळाची कॅबिनेट मिटिंग संपन्न झाली तर त्याच्यामध्ये तो अहिल्यानगर म्हणून जिल्ह्याची घोषणा काल आपल्याला खरं तर ती करण्यात आली. त्यामुळं आता तो पुढची जी प्रक्रिया आहे ती केंद्र सरकारकडे मंजूर जाण्याकरता आता तो मार्ग मोकळा झालेला आहे आणि निश्चितच लवकरात लवकर तो देखील निर्णय होईल आणि नगरचं नामांतर तो या केंद्राची मंजुरी मिळाल्यानंतर आपल्याला ते झालेलं पाहायला मिळेल. त्यामुळे मी राज्य सरकारचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सगळ्या नागरिकांचं, नगरवासियांचं मनपूर्वक हा निर्णय झाल्यानंतर अभिनंदन व्यक्त करतो.